आज आपण भारतामधील अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश कोणकोणते आहेत ते बघणार आहोत. प्रथमतः राज्य एक आंध्र प्रदेश, दोन अरुणाचल प्रदेश, तीन आसाम, चार बिहार, पाच छत्तीसगड, सहा गोवा, सात गुजरात, आठ हरियाणा, नऊ हिमाचल प्रदेश, दहा पश्चिम बंगाल, अकरा झारखंड, बारा कर्नाटक, तेरा केरळ, चौदा मध्य प्रदेश, पंधरा महाराष्ट्र, सोळा मणिपूर, सतरा मेघालय, अठरा मिझोराम, एकोणावीस नागालँड, वीस ओडिसा, एकवीस पंजाब, बावीस राजस्थान, तेवीस सिक्कीम, चोवीस तमिळनाडू, पंचवीस तेलंगणा, सव्वीस त्रिपुरा, सत्तावीस उत्तराखंड, अठ्ठावीस उत्तर प्रदेश आणि केंद्रशासित प्रदेश एक अंदमान आणि निकोबार बेटे, दोन चंदीगड, तीन दादर व नगर हवेली आणि दमन व दीव, चार दिल्ली, पाच जम्मू आणि काश्मीर, सहा लडाख, सात लक्षद्वीप आणि आठ पुडुचेरी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांशी नक्की शेअर करा व आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.